नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. देशाचे दिवंगत पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना लोणावळा व देहूरोड येथे सर्व पक्षीयांच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली. लोणावळा येथे नगर परिषदेच्या इमारतीमध्ये श्रद्धांजली सभा घेण्यात आली, तर देहूरोड येथे मुख्य चौकामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून काँग्रेस कार्यकर्त्यांनी व सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि विविध संघटनांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांना अखेरची श्रद्धांजली अर्पण केली. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कार्याबद्दल लोणावळ्यामध्ये माजी नगरसेवक प्रमोद गायकवाड तसेच लोणावळा नगरपालिकेचे नगरसेवक आणि प्रदेश सचिव निखिल कवीश्वर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करून माहिती दिली. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मच्छिंद्र खराडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते विलास बढेकर, विविध राजकीय पक्ष, संस्था आणि संघटनांचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. डॉक्टर मनमोहन सिंग यांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. देहूरोड येथे ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष हाजी मलंग मारीमत्तू यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कार्याबद्दल सर्व काँग्रेसजनांना व उपस्थितांना माहिती दिली. तसेच यावेळी अल्पसंख्याक अध्यक्ष गफूरभाई शेख, पुणे जिल्हा उपाध्यक्षा राणी पांडियन, भीमशक्तीचे महेश गायकवाड, मलिक शेख, आकाश रामनारायण, जलील शेख, परवेज अत्तार, दगडू आठवले, कुमेद्र मारीमत्तू आदी यावेळी उपस्थित होते. देहूरोड शहर आणि लोणावळ्यामधून सर्व काँग्रेसजनांनी एकत्र येत सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते यांना एकत्रित करून आपल्या लाडक्या नेत्याला शेवटची श्रद्धांजली अर्पण केली आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांचे एकूणच भारतीय समाजव्यवस्थेत असणारे कार्य आणि त्यांनी देशाच्या आर्थिक उदारीकरणात दिलेले योगदान याबद्दल सर्वांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याबद्दल माहिती दिली आणि सर्व पक्षीय नेते आणि कार्यकर्ते यांनी आपले मनोगत व्यक्त करताना डॉक्टर मनमोहन सिंग यांना आपल्या शब्दातून भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण केली. यासंबंधीच्या विविध अपडेट्स आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.